नमस्कार friends, Evergreen Life with Pranoti या माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आहे आमच्या बिल्डिंगमध्ये खास हळदीकुंकू समारंभ. सर्व महिलांचा आनंद, हसऱ्या गप्पा आणि सौख्याची सुरुवात. परंपरा जपताना नाते अजून घट्ट होतात आणि अशा छोट्या क्षणातून मोठा आनंद मिळतो. हळदी कुंकूच्या सर्व भगिनींना शुभेच्छा. ही सुंदर अशी सजावट मी केली आहे आणि माझ्या व्हिडिओमध्ये मी ती शेअरही केली आहे. तुम्ही नक्की तो व्हिडिओ पहा. त्याच्यात अशा मी तीन चार मकर संक्रांतीच्या सजावट शेअर केल्या आहेत. यावर्षी एकत्र येऊन आमच्या बिल्डिंगचे Haldikunku आम्ही पहिल्यांदाच केले होते, त्यामुळे सर्वांना खूप उत्साह होता. सर्वजण अगदी छान नटून थटून आम्ही आलो होतो आणि खूप उत्साहाने आम्ही हळदी कुंकूला सुरुवात केली. इथे हळदी कुंकवाचे टेबल्स छान सजवले आहेत, खूप सुंदर वाटत होतं. आमच्या बाजूच्या बिल्डिंगमध्ये दरवर्षी हळदीकुंकू व पूजा एकत्र असते आणि आम्हीही सव्वीस जानेवारीलाच हळदीकुंकू घेतल्यामुळे आम्ही त्यांनाही बोलवले होते, तेही आम्हाला बोलवतात. आम्ही वाण म्हणून वाटण्यासाठी गुळाची पाव किलोची ढेप आणली होती. तसंच इथे शिवसेना शाखेचे नगरसेविकाही आल्या होत्या, त्यांचाही आम्ही मानसन्मान केला. खूप छान वाटलं. अशा या छोट्या छोट्या समारंभातूनच आपण महिला एकत्र येतो, एकमेकांशी बोलतो, हसतो. नाहीतर या धावपळीच्या युगात आपल्याला एकमेकांकडे बघायलाही वेळ नसतो.
या ना जरा जवळ या ना. या अजून एक एक हाताच्या डिस्टन्सवर या.
इथे आम्ही सगळ्या मिळून एक छोटीशी रील बनवते, त्याचीही तयारी चालू आहे.
हा. हा, द्या हात पुढे, द्या हात पुढे, द्या हात पुढे. मागच्यानी पुढे या. हो, हसत जरा गोल फिरा. हो, या, हात तर द्या. या या या, मैदानात या.
ही आहे मी.
या या, त्यांना हात द्या.
त्यानंतर सध्या फेमस असलेला यूट्यूबवरचा गेम आम्ही खेळलो.
हा डान्स बीन्स.
त्याच्या चिठ्ठ्याही मीच बनवल्या होत्या.
भला है बुरा है जैसा भी है मैं भगवान है.
भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति भोला है.
आणि या वहिनींचे नमस्कार करतायत ते मिस्टर आहेत.
जा गप्प. हा
भला है बुरा है वैसा ऐसा भी है, मेरा पति क्या चोर है.
तर काय शानी भला है बुरा
आणि आता आली माझी वेळ. स्वतःवर आलं की किती घाबरायला होतं ते आपल्याला करतानाच समजतं.
हँडसम है.
काय बोलू? भला है बुरा है मेरा पती कैसा है?
देखो देखो.
छोटा भीम है मेरा पती, छोटा भीम है.
हा चल, ऐक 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 बोल.
आई गं. ये मला मदत कर ये.
नाही नाही हा?
मॅडम अनो छान नाही आलं ना पप्पाला जाऊन मारायचं. नाही माझ्या पाय सोड. चल अना इकडे बघ, माझ्यासोबत बोल. भला है बुरा है जैसा भी है मेरा पति देवता है,
जैसा ओ,
देवता.
अरे
मंगळसूत्राच्या वाट्या सासर माहेरची खूण, अक्षयरावांचं नाव घेते मांढऱ्यांची सून.
वा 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 वा.
ओ पैठणी कशाला घातली तुम्ही? चला या.
विठोबाची पंढरी, साईंची शिर्डी, मिलिंदरावांचं नाव घेते चिन्मयीची आई.
हा असं होतं नाही ना, बरोबर होतं ना.
हा झालं, बरोबर होत.
हा बाई मी म्हटलं.
त्यानंतर सर्वांनी सुंदर सुंदर अशी नावंही घेतली.
भाजीत भाजी मेथीची.
हे शिळी झाली मेथी. ए नाही, मेथी शिळी झाली असं नाही.
अंगणातील तुळस अ, पावित्र्याचे स्थान, अंगणातील तुळस पावित्र्याचे स्थान. विजयरावांचं नाव घेते, अ, हळदी कुंकू आहे आज.
हा.
है मेरा पती मेरा देवता है.
हो.
बुरा है मेरा पती मेरा.
देवताची चिठ्ठी डबल झाल्यामुळे परत त्यांना दुसरी चिठ्ठी घ्यायला लावली.
खादाड खादाड.
खादाड है.
आणि ही ऑन the spot केली आम्ही रील या गाण्यावर. कॉपीराईट असल्यामुळे मी हे गाणं काढून टाकलं आहे. स्वर्गात आकाश गंगा ह्या गाण्यावर आम्ही ही रील बनवली आहे, परंतु कॉपीराईट येईल म्हणून मी गाणं काढून टाकलं आहे. परंतु बघा, आम्ही ऑन the spot म्हणजे पाच मिनटात ही रील बनवली. अगदी सगळे खुशीने सामील झाल्या. असंच आपण एकत्र आलो तर आपण आनंदी राहतो, फ्रेश होतो प्रत परत आपल्या नेहमीच्या कामासाठी.
समजलं समजलं पाहिजे ना.
मी अशी खाताना रील बनवते, त्यामुळे सगळे बोलतायत काय खाताना रील बनवते, अशी मजे मजेत बोलतायत.
हा दाखव. अरे जाऊ दे. हा, बरं झालं तुम्हाला बसवलं. पळायचं नाही एवढ्यात. गेम खेळल्याशिवाय पळायचं नाही. गेम काय, गेम खेळायचं आहे तर.
द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणीचे पान, आशिषरावाचे नाव घेतो एका देऊ एका देऊ काळा.
ऐका देऊन कान. हा,
मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, रवींद्रांमुळे आलाय माझ्या जीवनाला अर्थ.
Very good.
पत्नी स्टूल, माझी बायको स्मिता ब्युटिफुल.
हा.
क्रिकेट तिकडून आली स्मिता, पडली माझी विकेट.
अशा तऱ्हेने खूप सुंदर असा आमचा हा हळदीकुंकवाचा कार्यक्रम चालू होता. खूप आनंदी होतो होते सर्व, अगदी खुशीत सर्व करत होते.
आपण महिला म्हटल्यानंतर गप्पा मारणार नाही का? तर असंच हसत खेळत गप्पा मारत आमचं हळदी Haldikunku चालू होतं. ह्या सर्व लेडीज शेजारच्या बिल्डिंगमधल्या आलेल्या होत्या आमच्याकडे हळदी कुंकवासाठी आणि आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो. असे हसत खेळत आमचे Haldikunku चालू होते आणि तो गेम खेळताना तर एवढं हसून हसून पोटात दुखलं की खूप मजा आली. अचानक आम्ही छान डान्सवर रील बनवल्या, गेम खेळलो, गप्पा टप्पा, खूप छान वाटत होतं. त्यानिमित्तानेच आपण एकत्र येतो, नाहीतर आपण शेजारी असून सुद्धा शेजारी काय चालले आहे आपल्याला माहिती नसतं, कारण प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये आपण बिझी असतो.
हा ए दे दे त्यांच्या. हा, नाव घ्या, हा घ्या घ्या. वा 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 वा.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, सुनील रावांचं नाव घेते हळदी कुंकवांच्या वेळी.
Very good, very good.
हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, राजेश रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल.
Very good.
हां,
कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे? प्रेम प्रेमी आहे, प्रेमी आहे. हा बस.
असा सुंदर हळदी कुंकवाचा कार्यक्रम आमचा पार पडला.
काय भलाई बुराई बोलायला सांगितलेलं ना.
तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास Like, Subscribe आणि Share करा.
आता करायचे.
व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
भला है बुरा है जैसा भी है मेरा पती
मेरा हा.
आशिक है. ते करते वाकून भगवानचं नाव घेते तुमचा सर्वांचा.
वा वा.
आमचा प्रेमाचा
Very good.
परत भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वामी समर्थ.